चला निघालोत आम्ही छान अशा वातावरणामध्ये सर्वांना घेऊन, सोबत सगळे लेकरं. गेल्या गेल्या काही कुत्र्यानं पाण्यात उड्या हाणल्या. चला म्हणलं तुम्हाला तिकडंच उड्या हाणायच नाही लागलो मी तुम्हाला, कारण की आठवड्यामधून दोन आठवड्यामधून किंवा महिन्यातून एक वेळेस त्यांना धुणं गरजेचं आहे. आपण रोज आंघोळ करतो पण त्यांच्या आयुष्यामध्ये पण आंघोळ गरजेची आहे, कारण की त्यांच्या अंगावर पिसा होत्या, गोचरं होते, तर काही त्यांना नाही कळत किंवा हे काय व्हायला लागले. आपण माणसं आहोत, त्यामुळे आपल्या जाणीव आहे. आपल्याकडे मेडिकल अवेलेबल अवेलेबल आहे की आपण जर वा झाल्या तर मेडिकलवर जाऊ शकतो, खरेदी करू शकतो, डोक्याला लावू शकतो. पण त्यांच्याकडे काही नाही. आपल्याला माहिती आहे की त्यांना ते विकार होऊ शकतात. त्या अनुषंगाने मस्तपैकी सगळ्यांना आम्ही मिळून सगळे कुत्रे धुवून घेतले. आपली साबण प सरासरी पन्नास साठ रुपयाची असती, त्यांची लय महाग असते, हजार रुपये एक टायमाला धुवायचं तिथं. पण काही हरकत नाही, त्यांच्या आयुष्यामध्ये जर ह्याच्यामुळे संकट येत असेल तर हे एक लय छोटीशी किंमत आहे माझ्यासाठी. माझ्या आयुष्यासाठी ते लय महत्त्वाचे आहेत, कारण की प्रत्येक कुत्रं हे लहानपणीपासून आपण सांभाळलेलं आहे. भारी वाटतंय आयुष्यामध्ये हे दहा पंधरा वर्ष माझ्यासोबत राहिलेले आहेत, माझ्यासोबत चांगले वाईट दिवस यांनी घातलेले आहेत. त्यामुळं प्रत्येक कुत्रं माझ्या जीवनाशी निगडीत आहे. चला आयुष्यामध्ये काहीतरी वेगळंच.